श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, ह्या ज्या स्क्रीनवरती तुम्हाला साड्या दिसत आहेत तर त्या साड्यांना या ठिकाणी आज मी हातशिलाई करायला घेणार होते. मग म्हटलं चला त्याचा व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करूया, जेणेकरून ज्या मैत्रिणींना हातशिलाई करायला जास्त वेळ लागतो त्या मैत्रिणींसाठी आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरेल. तर बघा, आज आणखी काहीतरी नवीन गोष्ट बनवायची होती किंवा एखादी वस्तू बनवायची होती, टाकाऊपासून टिकाऊ किंवा रांगोळीचा वगैरे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. पण झालं असं की आज वेळ थोडासा कमी मिळाला आणि थोड्या वेळाने मुलाला स्कूलमधून घ्यायला जायचं होतं आणि मला वाटतं फक्त 20 एक मिनटंच राहिले असतील. त्याच्यामुळे मग म्हटलं आता ह्या 20 मिनटामध्ये कुठली नवीन गोष्ट बनवून होणार आहे. त्यापेक्षा मग लक्षात आलं की ह्या साड्यांना पिको फॉल करायचं राहिलेलं आहे, म्हणजे हातशिलाई करायची राहिलेली आहे. तर म्हटलं चला तीच हातशिलाई करून घेऊया. खरं तर याचा व्हिडिओ शूट करणार नव्हते, पण नंतर विचार केला चला ज्या मैत्रिणींना हातशिलाई करायला जास्त वेळ लागतो त्या मैत्रिणींसाठी नक्कीच हा व्हिडिओ युजफुल ठरेल. त्यासाठी मी या ठिकाणी व्हिडिओ शूट करत आहे आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, ज्यावेळेस मी साडीला हातशिलाई करायला घेते त्यावेळेस अशा पद्धतीने खाली एक डब्बा ठेवते, त्याच्यानंतर त्याच्यावरती पाट ठेवत असते आणि नंतर मग हातशिलाई करायला घेते. तर बघा, ह्या साडीचा जो ब्लाऊज पीस होता त्याच्यापेक्षा जास्त मी कपडा साडीतून कट केलेला, त्याच्यामुळे मी फॉल लावताना काय केलेलं आहे, सुरुवातीला जे आपण अंतर ठेवतो 1 बीत इतकं किंवा 6 इंच इतकं, तितकं न ठेवता कमी ठेवलेलं आहे. तर बघा, ज्यावेळेस मला साडीला फॉल वगैरे लावायचा असतो त्यावेळेस माझे मीच घरच्या घरी फॉल लावत असते माझ्या साड्यांना. त्याच्यानंतर ज्यावेळेस मला ब्लाऊज वगैरे स्टिच करायचे असतात त्यावेळेस देखील माझे ब्लाऊज मी स्वतः स्टिच करत असते. आणि मला लहानपणापासून खूप आवडतं स्टिचिंग करायला, त्याच्यानंतर नवीन नवीन वस्तू बनवायला. त्याच्यामुळे मी लहानपणापासूनच असं काहीतरी नवीन नवीन वस्तू बनवत होते आणि आत्ता पण मला ते छंद जोपासायला आवडतात. त्याच्यामुळेच मी माझ्या लहान 1.5 वर्षाच्या बाळाला बघून आणि 6 वर्षाच्या मुलाला बघून ह्या सगळ्या वस्तू बनवत असते आणि त्या तुमच्यासोबत देखील शेअर करत असते. तर बघा, जे कोणी नवीन व्ह्युअर्स आपला आजचा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील त्यांना कुठल्या वस्तू, कोणत्या नवीन नवीन गोष्टी हे माहीत नसेल तर त्यांनी आपले चॅनलवरचे जे आधी अपलोड केलेले व्हिडिओ आहेत ते नक्की जाऊन बघा. तर बघा, लांबून तुम्हाला दिसत नसेल मी हातशिलाई कशा पद्धतीने करत होते, त्याच्यामुळे या ठिकाणी मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, जसं मी सुरुवातीला सांगितलं, ज्यावेळेस मी माझ्या साड्यांना हातशिलाई करत असते फॉलला, त्यावेळेस मी काय करते, डब्बा घेते, डब्यावरती एक पाट ठेवते आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती साडी ठेवून अशा पद्धतीने हातशिलाई करत असते. किंवा दुसरी पद्धत म्हणजे मी डायरेक्टली ज्या पद्धतीने आपण गोधडी असं फ्लोअरवरती अंथरतो आणि गोधडीला टाके घालतो त्या पद्धतीने देखील मी स्टिच करत असते, म्हणजे हातशिलाई करत असते. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ही पद्धत शेअर करत आहे आणि ही अगदी सोपी आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण साडीला हातशिलाई करतो त्यावेळेस अजिबात आपल्याला हातशिलाई करायचा कंटाळा येत नाही आणि वाकायला पण जास्त लागत नाही. अगदी झटकीपट आपल्याला साडीला हातशिलाई करता येते, म्हणजे फॉलला हातशिलाई करता येते. तर बघा या ठिकाणी हातशिलाई करताना अगदी कमीत कमी वेळेत हातशिलाई कशा पद्धतीने करून होते तर त्याची टिप्स मी तुमच्यासोबत आज व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तर बघा, मी ज्यावेळेस सुईने टाके घेत आहे हातशिलाई करण्यासाठी त्यावेळेस मी एक टाका घेऊन लगेच धागावरती ओढत नाही आहे. सुईमध्ये जितके टाके बसतायत तितके टाके आपल्याला ॲट अ टाईम घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला धागा ओढून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण सुई दोऱ्यामध्ये होतो त्यावेळेस फक्त एकाच सुईला दोरा ओवून न घेता 2-3 सुयांना मी दोरा ओवून घेत असते. आता प्रत्येकाची हातशिलाई करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते, पण मी कुठल्या पद्धतीने करते किंवा कुठल्या कुठल्या गोष्टी फॉलो करते त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी सुरुवातीलाच 2-3 सुयांमध्ये दोरा ओवून ठेवते. त्याचं कारण की ज्यावेळेस आपण हातशिलाई करायला लागतो आणि सुईतला दोरा संपतो त्यावेळेस परत दोरा ओवायचा बऱ्याचदा कंटाळा येतो आणि त्याच्यासाठीच मी काय करते, आधीच हातशिलाई करायला घेण्यापूर्वीच अशा पद्धतीने 2-3 सुयांमध्ये दोरा ओवून ठेवते, जेणेकरून मग आपल्याला कंटिन्यू हातशिलाई करायला छान वाटतं आणि कंटाळा पण येत नाही. आणि ज्यावेळेस आपण हातशिलाई करतो त्यावेळेस बघा पाठीमागच्या साईडने देखील आपल्याला एकदा दोनदा बघायचं आहे टाके व्यवस्थित आलेले आहेत का. ज्यावेळेस आपण हातशिलाईचे टाके घेत असतो त्यावेळेस खालच्या बाजूने ज्यावेळेस आपण सुई टाकतो आणि परत वरच्या बाजूने काढतो त्यावेळेस अगदी किंचितशी साडी आपल्याला त्याच्यामध्ये पकडून सुईवरती काढायची आहे, जेणेकरून फ्रंट साईडने जे टाके दिसतात ते अगदी नाजूक आणि बारीक दिसायला पाहिजेत यासाठी. तर बघा मी अगदी झूम करून तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. तर मी अशा पद्धतीनेच हातशिलाई करत असते, त्याच्यामुळे माझ्या हातशिलाई अगदी पटकन करून होते. तर आत्ता मला 15 मिनिटांनी जायचं होतं मुलाला स्कूलमधून आणायला, त्याच्यामुळे मी या ठिकाणी ह्या साडीला हातशिलाई करायला घेतलेला आणि बाळ झोपलेलं होतं आणि त्याच्यामुळे मग म्हटलं तेवढ्या कमीत कमी वेळेमध्ये माझं कुठलं आज काम होईल म्हणून मग मी या ठिकाणी साडीला हातशिलाई करायला घेतलेली आणि अगदी तेवढ्या वेळामध्ये माझी साडी हातशिलाई करूनही होणार आहे. कारण की मी ज्यावेळेस कुठलं काम करायला घेते त्यावेळेस ते किती वेळात कंप्लीट करायचं ते आधीच ठरवत असते, त्याच्यामुळे माझं काम अगदी झटकीपट करून होतं. आणि ते कशा पद्धतीने मी कंप्लीट करते त्या टिप्स अँड ट्रिक्स देखील मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करत असते. बघा ज्यावेळेस आपण हातशिलाई करतो त्यावेळेस सुईमध्ये जर जास्त दोरा ओवला तर आपण ज्यावेळेस टाके घालत असतो त्यावेळेस दोरा ओढताना काय होतं, धाग्याचा गुंता होतो आणि त्याच्यामुळे मग आपल्याला दोरामध्येच तोडायला लागतो. त्यापेक्षा जर आपण असं केलं 2-3 सुयांमध्ये थोडा थोडा धागा ओवून घेतला, थोडा म्हणजे अगदीच थोडा नाही घ्यायचा, थोडासा जास्तच घ्यायचा पण खूप पण नाही घ्यायचा, त्याच्यामुळे अजिबात धाग्याचा गुंता वगैरे होत नाही आणि झटपट आपली हातशिलाई देखील करून होते.
तर आज काही व्हिडिओ शूट करायला, एडिट करायला अजिबात वेळ नव्हता, पण तरी देखील थोडासा व्हिडिओ शूट केलेला आणि तो मुलांना बघत बघत या ठिकाणी एडिट केलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ एडिट करायला अजिबात अशी शांतता पण मिळाली नाही. मुलांचा पाठीमागे गोंधळ तुम्हाला ऐकायलाही येत असेल, पण म्हटलं चला ज्या मैत्रिणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्या मैत्रिणींसाठी आजचा व्हिडिओ या ठिकाणी शेअर करूया आणि ह्या व्हिडिओमधून देखील तुम्हाला छोटे छोटे टिप्स अँड ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न करूया. तर त्यासाठी मी आज या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हातशिलाईबद्दल थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मैत्रिणींनो, ज्यावेळेस मी तुमच्यासोबत नवीन नवीन व्हिडिओ शेअर करत असते त्यावेळेस मुलांचा आवाज येऊ नये व्हिडिओमध्ये असाच प्रयत्न करत असते, कारण की मुलांचा आवाज जर आला एडिटिंग वगैरे करताना तर मग तुम्हाला मी काय बोलते ते लवकर लक्षात येणार नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे मलाच बोलताना मग लिंक लागत नाही, मी आधी काय बोलले होते मला नंतर काय बोलायचं आहे, जसं की आजच्या व्हिडिओमध्ये झालेला आहे. आजचा व्हिडिओ मी ज्यावेळेस एडिट करत होते त्यावेळेस दोन्ही मुलं बाजूला होती, मध्ये मध्ये मी त्यांना बघत होते, मध्ये मध्ये व्हिडिओ एडिट करत होते. त्याच्यामुळे मला आजच्या व्हिडिओमध्ये जास्त असं म्हणजे लक्ष देऊन तुमच्यासोबत प्रत्येक गोष्ट शेअर करता आली नाही, तरी पण मी प्रयत्न करत होते तुम्हाला सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करून सांगण्याचा. पण ज्यावेळेस आपण मुलांना बघून एखादी गोष्ट करतो त्यावेळेस आपल्याला एवढं ते शक्य होत नाही. त्याच्यामुळे मी ज्यावेळेस मुलं वगैरे झोपलेले असतात त्याच वेळेस शक्यतो व्हिडिओचं एडिटिंग वगैरे करण्याचा प्रयत्न करत असते. पण आज काय दोघं पण झोपले नव्हते, दोघे बाजूला खेळत होते, मध्ये मध्ये माझ्याकडे येत होते, त्याच्यामुळे माझी कुठेतरी लिंक तुटत होती व्हिडिओ एडिट करताना. पण तरी देखील मी आजचा व्हिडिओ या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा, कारण की ज्या मैत्रिणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्या मैत्रिणींना नक्कीच रोज नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन गोष्टी किंवा नवीन नवीन ब्लॉग बघण्याची सवय झालेली असेल त्या मैत्रिणींसाठी. तर नकळत आजच्या व्हिडिओमध्ये काही चुका झाल्या असतील तर नक्कीच समजून घ्याल. आणि मी हे काही जे छंद माझे तुमच्यासोबत शेअर करत असते ते मी ज्यावेळेस जॉबला वगैरे जायची त्यावेळेस देखील मी अशा पद्धतीने ट्रॅव्हलिंगमध्ये वस्तू वगैरे बनवायची, पण त्यावेळेस काही चॅनल वगैरे नव्हता, त्याच्यामुळे ते व्हिडिओ वगैरे काही मी शूट केलेले नाही. पण आता मी हे सगळे व्हिडिओ शूट करत असते, तुमच्यासोबत शेअर करत असते आणि शेअर करत असताना त्या बनवतानाच्या अगदी छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स देखील तुम्हाला सांगत असते, जेणेकरून त्या वस्तू तुम्हाला देखील अगदी झटकीपट बनवता याव्यात यासाठी. आणि भरपूर वस्तू अजून तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, पण जसं मी आधी व्हिडिओमध्ये म्हटलं, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या लहान मुलांना बघून बनवत असते. एक 1.5 वर्षाची माझी छोटी मुलगी आहे, त्याच्यानंतर 6 वर्षाचा माझा छोटा मुलगा आहे. त्या दोघांचं रुटीन सगळं सांभाळून त्यांचा वेळ त्यांना 100% देऊन त्याच्यानंतर जो राहिलेला वेळ असतो त्या वेळामध्ये मी ह्या सगळ्या वस्तू बनवत असते, शूट करत असते, एडिट करत असते आणि तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि बाकी जॉबशी रिलेटेड म्हणा किंवा माझ्या फील्डशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करू शकते, पण माझं फील्ड आणि तुमचं फील्ड हे सेम असेलच असं नाही आणि त्या तुम्हाला बघायला कंटाळवाण्या वाटणार. त्याच्यामुळे मी माझ्या फील्डशी रिलेटेड कुठलीही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करत नाही, कारण की तुमचं फील्ड आणि माझं फील्ड हे वेगवेगळं असू शकतं आणि मी जर त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या तर तुम्हाला त्या गोष्टी बोर वाटणार. आणि ह्या ज्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते त्या आपल्या दैनंदिन जीवनाशी रिलेटेड आहे, घरातील आपल्या म्हणजे डेकोरेशनच्या रिलेटेड आहे. त्याच्यानंतर प्रत्येक गृहिणीला ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग होतो, त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि ज्या कोणी नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवरती सध्या जॉईन झालेल्या आहेत त्यांच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर त्या मैत्रिणींना माहीत असावं, मी व्हिडिओ शूट करताना माझ्या लहान मुलांना बघत बघत शूट करत असते, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये कधी कधी माझ्याकडून नकळत काही चुका होत असतील. आणि ज्या मैत्रिणी रेग्युलर व्हिडिओ बघतात त्या मैत्रिणींना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे, त्याच्यामुळे त्या मला खूप छान पद्धतीने समजून घेतात आणि तुम्ही समजून घेता, म्हणून तर मी असे व्हिडिओ तुमच्यासोबत रोज नवीन नवीन छान छान शेअर करत असते, शेअर करण्याचा प्रयत्न करत असते मुलांना बघूनही. आणि आपला जो हा चॅनल आहे हा व्लॉगचा चॅनल आहे, जसं की मी बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. पण आता सध्या मी जे क्राफ्टचे वगैरे व्हिडिओ तुमच्यासोबत रोज शेअर करते ते व्हिडिओ भरपूर मैत्रिणींना आवडतात आणि मग मी तशाच पद्धतीचे व्हिडिओ सध्या तुमच्यासोबत शेअर करत असते. पण मध्ये मध्ये ज्या मैत्रिणींना व्लॉग बघायला आवडतात त्या मैत्रिणींसाठी व्लॉगचे व्हिडिओ देखील मी शेअर करणार आहे. पण सध्या होतं आहे असं, हे व्हिडिओ शूट केल्यामुळे मोबाईलमध्ये अजिबात स्पेस राहत नाही आणि हे व्हिडिओ जोपर्यंत अपलोड करत नाही तोपर्यंत मला दुसरा व्हिडिओ शूट करता येत नाही, त्यामुळे आपले डेली व्लॉगचे व्हिडिओ थोडेसे कमी येत आहेत. तर आता आम्ही चाललेलो आहोत दादाला स्कूलमधून आणायला.